तुम्ही त्या तासाची चाचणी जर सोडवली नाही तर तुम्ही तुमच्या प्रशिक्षणाला उपस्थित नाही असं ग्राह्य धरलं जाईल आणि तुमचं प्रशिक्षण तिथंच खंडित होईल.
समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
मित्र हो नमस्कार. कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी या प्रशिक्षणाबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विशेष माहिती घेणार आहोत. नेमकं हे प्रशिक्षण कसं असणार आहे याबाबत या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सलग सेवेची बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर किंवा चोवीस वर्ष सेवेची पूर्ण झाल्यानंतर आपल्याला वरिष्ठ श्रेणी किंवा निवड श्रेणी प्राप्त होत असते. परंतु ही निवड श्रेणी किंवा वरिष्ठ श्रेणी घेण्यासाठी आपल्याला एक प्रशिक्षण, सेवा अंतर्गत प्रशिक्षण करणं अत्यावश्यक असतं. पूर्वी आपल्याला माहिती आहे की जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत विनाशुल्क एकवीस दिवसांचं हे प्रशिक्षण व्हायचं. त्यानंतर दोन हजार वीस आणि एकवीस साली आपल्याला माहिती आहे की कोरोना आला आणि ह्या कोरोनाच्या साथीमुळं हे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीनं आयोजित करण्यात आलं आणि हे ऑनलाईन प्रशिक्षण सहशुल्क म्हणजे दोन हजार रुपये इतकं शुल्क भरून हे आपण प्रशिक्षण घेतलं. परंतु कोरोनाचा कालखंड गेल्यानंतर यावर्षी हे प्रशिक्षण ऑफलाईन होत आहे, तेही राज्यस्तरावरून हे प्रशिक्षण होणार आहे. या प्रशिक्षणाचं नियोजन जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था अर्थात डाएट यांच्यामार्फत केलं जाणार आहे. दहा दिवसांचं हे प्रशिक्षण आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहे. दहा दिवसाच्या या प्रशिक्षणामध्ये मित्रांनो आपली तीनशे मार्कांची परीक्षा होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तीनशे मार्काच्या परीक्षेमध्ये किमान दीडशे मार्क जर आपल्याला पडले नाहीत, म्हणजे पन्नास टक्के इतके गुण जर आपण मिळवले नाहीत तर पुन्हा आपल्याला पुढच्या वर्षी दोन हजार रुपये इतकं शुल्क भरून पुन्हा हे प्रशिक्षण पूर्ण करावं लागणार आहे. कशी असणार आहे ही तीनशे मार्काची परीक्षा? तर बघा मित्रांनो, त्या प्रशिक्षणाच्या कालखंडामध्ये आपल्याला शंभर गुणांचे त्या ठिकाणी स्वाध्याय पूर्ण करायला लागणार आहेत, म्हणजे शंभर गुण स्वाध्यायासाठी असणार आहेत. त्यानंतर त्या प्रशिक्षणामध्ये एकूण पाच सत्र प्रत्येक दिवसामध्ये घेतली जातील, म्हणजे पाच तासिका होतील आणि प्रत्येक तासिकेनंतर दहा गुणांची ऑनलाईन टेस्ट त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. ही ऑनलाईन टेस्ट आपल्याला त्या ठिकाणीच तात्काळ सोडवावी लागणार आहे आणि या सुद्धा टेस्टमध्ये आपल्याला किमान पाच गुण म्हणजे पन्नास टक्के गुण मिळणं आवश्यक आहे.
त्यानंतर ज्यावेळी आपण हे दहा दिवसाचं प्रशिक्षण पूर्ण करू त्यावेळी आपल्याला पन्नास गुणांची लेखी परीक्षा द्यायला अपेक्षित आहे आणि यासुद्धा परीक्षेमध्ये पन्नास टक्के म्हणजे किमान पंचवीस गुण मिळवणं आवश्यक आहे. त्याचबरोबर नवोपक्रम, प्रकल्प आणि कृती संशोधन यापैकी एक आपल्याला कोणताही विषय निवडून तो सुद्धा पूर्ण करावा लागणार आहे आणि त्यालाही पन्नास गुण असणार आहेत. म्हणजे स्वाध्यायाला शंभर गुण, लेखी परीक्षा पन्नास गुणांची, पन्नास गुण हे तुमच्या कृती संशोधन किंवा नवोपक्रम किंवा प्रकल्पाला असतील, त्यापैकी एकाला असतील आणि जे शंभर मार्क राहिलेले आहेत, मी मगाशी म्हटलं की प्रत्येक सत्रानंतर दहा गुणांची जी परीक्षा होणार आहे त्या दहा गुणांचं कन्व्हर्शन, त्याचं परिवर्तन हे शंभर गुणांच्या मध्ये केलं जाईल आणि त्याचं शंभर गुण तुम्हाला दिले जातील. म्हणजे ते शंभर, ते पन्नास, पन्नास शंभर आणि हे शं-, शंभर असे एकूण तीनशे गुणांची परीक्षा हे त्या ठिकाणी आपली होणार आहे. आणि ही परीक्षा होत असताना आपण एकूण दीडशे मार्क मिळवले तर आपण यातून पास झाला असं होणार नाही. तर ह्यातल्या प्रत्येक जी काही परीक्षा आहे त्या प्रत्येक परीक्षेमध्ये किमान पन्नास गुण मिळवणं आवश्यक आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, प्रत्येक सत्रानंतर म्हणजे दिवसाला पाच सत्र होणार आहेत, ह्या प्रत्येक सत्रानंतर आपली ऑनलाईन लेखी परीक्षा होणार आहे. ही ऑनलाईन लेखी परीक्षेचं वैशिष्ट्य असं असणार आहे, एक तर तुमच्या पुढं जो बसलेला असेल शिक्षक किंवा पाठीमागं जो शिक्षक बसला असेल, शेजारी बसला असेल, त्याचे आणि तुमचे प्रश्न सारखे असणार नाहीत. प्रत्येकाचा प्रश्न हा वेगळा असणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी हे प्रशिक्षण घेणार आहात तो एरिया किंवा तो भाग, त्याचं लोकेशन हे त्या ठिकाणी राज्य शासनाकडे असल्यामुळं तुम्ही त्या प्रशिक्षणामधून बाहेर जाऊन जर ती, अ, तुमच्या मोबाईलवरून जर चाचणी सोडवण्याचा प्रयत्न केला तर ती चाचणी तुम्हाला सोडवता येणार नाही लोकेशनच्या बाहेर गेल्यानंतर. दुसरी गोष्ट, ज्यावेळी तुम्ही बाहेर जाता त्यावेळी तुम्हाला चाचणी देता येणारच नाही, पण त्या ठिकाणी तुम्ही आहात प्रशिक्षणाच्या ठिकाणी, पण निर्धारित वेळ दिलेला आहे तुम्हाला की बाबा एक पंधरा मिनिटं असेल, अर्धा तास असेल, जी काही वेळ दिली जाईल ती चाचणी सोडवण्यासाठी, त्या वेळेनंतर जर तुम्ही चाचणी सोडवायला गेला तर ती चाचणी आपल्याला सोडवता येणार नाही, ती लिंक त्या ठिकाणी लॅप्स होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्या तासाची चाचणी जर सोडवली नाही तर तुम्ही तुमच्या प्रशिक्षणाला उपस्थित नाही असं ग्राह्य धरलं जाईल आणि तुमचं प्रशिक्षण तिथंच खंडित होईल.
त्यानंतर तुम्ही कुठल्याही तासिकेला बसलात, त्या प्रशिक्षणाला बसलात तर त्याला महत्त्व राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ट्रेनिंगची वेळ असणार आहे सकाळी साडेनऊ वाजता हे प्रशिक्षण सुरू होईल आणि सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत हे प्रशिक्षण चालणार आहे. याच्यामध्ये पंधरा मिनिटाचे दोन आपल्याला छोटे छोटे ब्रेक मिळतील आणि अर्धा तासाचा जेवणाचा ब्रेक असणार आहे. आपल्याला वेळेत हे प्रशिक्षण पूर्ण करणं यासाठी वेळेत यावं लागेल आणि वेळेतच बाहेर पडावं लागेल. हे प्रशिक्षण एकूण चार गटामध्ये होणार आहे. म्हणजे पहिली ते सातवीचा एक गट असणार आहे, आठवी ते दहावीचा एक गट असणार आहे, त्यानंतर अकरावी बारावीचा एक गट असणार आहे आणि अध्यापक विद्यालय आणि कला आणि क्रीडा शिक्षक यांचा एक गट असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कला आणि क्रीडाचे जे शिक्षक असणार आहेत त्यांच्यासाठी हे प्रशिक्षण सात दिवसांचं असणार आहे आणि त्यानंतर यांना पुन्हा तीन दिवसाचं एक वेगळं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी हे प्रशिक्षण येत्या दोन जून ते बारा जून पर्यंत आपल्याला हे प्रशिक्षण घ्यावं लागणार आहे.